पप्पा
अरे काय केव्हाचा तनुकडे जाऊन बसला तू? हा, काय खेळत होता?
चलत होतो.
काय खेळत होता तिथं? हा, पाकडा पकडी.
पकडा पकडी. हा, एवढा अंधारात.
अरे वाजले किती, जेवण नाही करायचं का तुला?
जेवण केलंय.
केलंय का?
हा, मॅगी खायली ना.
बापरे, मॅगी खाल्ली. दारुगड स काय हे, अरे काय ते इकडे वय बाबू.
होय, काय काय आहे? हो, मला काय माहिती काय? ए, आपल्या इकडे येऊ राहिलं.
बापरे, काय ते?
एकदम हत्तीसारखं दिसू राहिलंय ते.
हं?
पण कसं हलू राहिलंय.
हा ना, काय नेमके? इकडे बाबा, एका बाजूने चल. इकडे ही बॅटरी ठेवतो. इकडून ये, इकडून ये, इकडून ये, इकडे पटकन. काय बापरे, हे इथे बाय, इकडून ये पटकन, या बाजूने, या बाजूने. तुला तरी बरं का, इकडून ये ना, इकडून ये. बापरे, काय नाही बाबू.
त्याचे पाय दिसले.
पाय कुठे?
ते वरून खाली.
हे बाई, बापरे, त्याच्या खाली काय मला बिव ब्या वाटू राहिले बाबा.
आ, आ.
इकडून ये. ही बापरे, भूत तर नाही ना याच्यामध्ये? इकडे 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 लप बाबा. तुझी मम्मी कुठे गेली काय माहिती. श- शीतल,
मम्मी कुठे आहे?
शीतल, हे नाही, इकडे नाही बाबा.
इकडे आहे ना.
बाबू ए, तिकडे नको जाऊ, तुला धरीन ते. का- हलू राहिले ते. बापरे, पाहिलं ना?
त्याचे पाय का काय?
काय असेल माऊली ते?
मला काय माहिती.
बापरे, यायला ते दरवाजा लावायचा राहिला माऊली.
भूत आहे का काय आहे?
एक काम कर, इकडे थांब बाबा या रूम मध्ये, मी हळूच दरवाजा लावून आलो तो. इथंच थांब, इकडे येऊ नको बरं का, तुला धरीन ते. काय काय माहिती बाबा, मला धरायचं इकून जाऊ दे बाबा पटकन. आ, बापरे, दरवाजा लावून घेतो. तू कशाला आला इकडं? तिकडे रूम मध्ये थांब ना, तिकडे चाल पटकन, त्या रूम मध्ये चाल पटकन.
आ, बा-
ए बाबू, ते खालीवर खालीवर उभं राहिले सारखं आहे बा. इकडे बाई, दरवाजा लावून घेऊ बाबा आपण.
हो.
थांब, जाऊ दे, मला बे वाटायला लागलं बाबा, धडधड होऊ राहिलं मला. बस इथं. आयला काय असन रे ते? होय, वाजू राहिले, वाजू राहिले ते. बापरे, इथं आलं काय ते? नको उघडू बाई, आपल्याला धरीन ते.
मम्मी असं मग.
मम्मी, मग आवाज येईल ना तुझी मम्मी असल्यावर.
आ? कोण आहे सांग ना.
कोण आहे? उघडू उ- उघडू नको, उघडू नको, आपल्याला धरलं ना बाई.
सांग ना.
गपची बस.
अ,
तुझी मम्मी कोण आहे?
पप्पा, मला वाटू राहिलंय.
भ्या वाटत आहे ना. हे तो मम्मीचा आवाज आला.
आ? मम्मी तर
हळूच उघडून पाय बरं का, तिचे का? हा, तिचे.
ठीक आहे.
ए, ए, बाबू ए, आ, आय. आम्ही अरे कि किती घाबरलो आम्ही.
घाबरले घाबरले घाबरले.
आम्ही दारच उघडणार नव्हतो.
माझे आहे ना एक्सरसाइज चालू होती, व्यायाम व्यायाम, योगा चालू होता, योगा.
हा, योगा असा योगा.
मग
मग निदान बोलायचं ना काहीतरी. हा,
योगा करताना कोणी बोलत राहतं का?
हे बाय, ये लपला आता.
असा योगा करताना कोणी बोलतं का?
उठ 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 उठ.
योगा करायचा, योगा असा योगा करायचा.
कायचा योगा? मग असं अंगावर काय पांघरून घेऊन अंगावर पांघरून घेऊन योगा.
यो
ए पडशील पडशील, इकडे वय. बरं चल, आम्हाला जेवायला वाढ पटक्यान, चल.
योगा.